नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज घटस्थापना आहे आणि माझी पूर्ण देवपूजा करून झाली होती. छान अशी देव उजळवले आणि नंतर छान अशी पूजा करून झाली होती. तर आज घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानावरती बसवलं जातं. नंतर मग मी पण देवांना विड्याच्या पानावरती बसवलं आणि आज माझी घटस्थापना करून झाली होती. तर मी काही जास्त काही सगळं शेअर करत बसले नाही, डायरेक्ट सगळं झाल्यानंतर शेअर करते. तर घटस्थापना करून झाली होती. नंतर परडी ही पण ठेवली होती. तर मंदिरात काय ठेवली नाही आतमध्ये परडी, म्हटलं घट आणि परडी इथंच ठेवायची. तर छान अशी आपली घटस्थापना झाली आणि आज खरंच खूप छान वाटत होतं. वातावरण पण खूप छान झालं होतं आणि मंदिर तर एकदम असं प्रसन्न वाटत होतं, एकदम असं सजल्यासारखं वाटत होतं. आणि घटाला पण फळं ही वाहिली होती. तर ही फळं मिळतात पाच इकडं पुण्याला, तर ती पण ठेवली जातात. त्यानंतर घट स्थापना झाल्यानंतर सगळ्यांनी देवालाही हळदी कुंकू लावलं, परड्यालाही. तर सासूबाईंनी पण लावलं, नंतर किरणनी लावलं, देवाचा आशीर्वादही घेतला.
काजू कतली काजू कतली काजू कतली. कबीर, मम्मीचं कानातलं कधीच आहे.
तुला पण माहिती आहे ना? हां, कधीच आहे माझं कानातलं.
तू पड बाळा, म्हणजे चार जण होते.
चल चल, कपडे काढून यायचं आधी.
काजू नाही देत.
घटामध्ये पेरण्यासाठी आपण विकत धान्य आणलं होतं, तर त्याच्यामध्ये धने नव्हते, तर घरात धने होते तेच मिस्टरांना दिले आणि पेरा म्हणून सांगितलं. नंतर मिस्टरांनी नमस्कार केला देवाला. आम्ही आता चाललोय बांगड्या भरायला. तर चला, पाशांमध्येच बांगड्या भरणार आहे. आम्ही आलो होतो इथं बांगड्या भरण्यासाठी आणि बाहेर पाऊस पण चालू होता. थोडा थोडा आम्ही येतानीच येत होता, नंतर थोडा वाढला आणि सासूबाईंचं चाललं इथं बांगड्या भरायचं आणि मी पण नंतर भरल्या.
तीन डझन बांगडी भरत असते. हाय बारीक गाळा भरा की. आपली गाडी आहे ना? हो का इथं हाय, भरा की. प्रभावी मध्ये आम्हाला
आलो आम्ही आता बांगड्या घालून आणि चला आता आरती
आई, मला पण करायचं.
काळी कुठे? काळी गेली.
करणार आहे.
एवढी मोठी होती की आता.
तर आरती करणार आहे आता संध्याकाळची.
अरे,
साडेसहा वाजलेत. आम्हाला डीमार्टला पण जायचं आहे, त्यामुळे लवकर करायला लागलोय. इकडं तन्मय, मल्हार, जुई पण आले शाळेतनी आणि
आम्हाला जायचं.
इथे घेतला आपण.
असं दिलू आई, असं दिलू.
जे यायचं आहे. तर आम्ही आधी आता आरती
मम्मी नाही कोणाला देणार.
ले.
करून घेणार आहे. चला. आई राधा उद उद सदा आनंदीचा उद उद.
आरती करून घेतली आणि आम्हाला आता जायचं आहे डीमार्टला. मी आणि मिस्टर जाणार आहे. जे काही शाळेतनं आला नाही अजून. आणि चला आम्ही आता चाललो आहे डीमार्टला. थोड्या वेळाने जे पण शाळेतनं आला आणि त्याला बॉल लागला होता हाताला, बेसबॉलचा, तो कडक बॉल असतो तर तो लागला होता आणि तो मला दाखवत होता काय करायचं याला. तर मी म्हटलं त्याला आल्यानंतर मी हळद लावते गरम करून. खूप दिवसातनं चाललो होतो आम्ही डीमार्टला, सा पाच सहा महिने झाला असेल जाऊन. तर आता सामान पण आणायचं होतं, काय काय वस्तू पण आणायच्या होत्या. तर जरा म्हटलं मिस्टरांना जाऊया आपण डीमार्टला. तर आम्ही बाणेरच्या डीमार्टमध्ये जातो. तर आलो आहे आता इथं बाणेरच्या डीमार्टमध्ये. चला आता आम्ही खरेदी करून घेतो. तर नंतर खरेदी करताना काही शूट करायचं ही लक्षातच आलं नाही, कारण घेण्याच्याच ह्याच्यामध्ये होतो. तर खरेदीही झाली. डीमार्टमध्ये आम्ही काय काय खरेदी केली तेही मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, तर नक्की बघा.
आता आमची खरेदी करून आणि गाडीवर पण घालून ठेवली त्यांनी. आणि इकडं कुकर पण घेतला मी, मला कुकर पाहिजे होता. तर चला बसले आता मिस्टर.